नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. विमुद्रीकरण आणि अगुस्ता वेस्टलँड प्रकरणाच्या मुद्द्यांची कामकाजाला झळ. अगुस्ता वेस्टलँड प्रकरणी परदेशी दैनिकाचा नवा गौप्यस्फोट, व्यवहारात 115 कोटी रुपयांची लाच घेण्यात आल्याचा आरोप. विमुद्रीकरणामुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू, जिल्हा बँकांना निधी देण्याचे शक्तिकांत दास यांचे संकेत. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची माहिती. पुणे आणि लातूर जिल्ह्यातल्या 14 नगरपरिषदांच्या निवडणुकीत सर्वाधिक 5 नगराध्यक्ष भाजपचे तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 93 नगरसेवक विजयी. लखनौ इथे सुरू असलेल्या विश्वचषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत स्पेनला 2-1 ने नमवून भारत उपांत्य फेरीत दाखल. आणि आजपासून चेन्नई इथे भारत आणि इंग्लंड यांच्यात कसोटी मालिकेतला पाचवा आणि शेवटचा सामना. नमस्कार, बातम्या विस्ताराने. 16 नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचं आज सूप वाजणार आहे. या अधिवेशनामध्ये विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून झालेल्या गदारोळामुळे कामकाज होऊ शकलेलं नाही. त्यानंतर अगुस्ता वेस्टलँड प्रकरणाचा मुद्दाही अधिवेशनात गाजला. कालचा दिवसही याच मुद्द्यावरून झालेल्या गदारोळामुळे वाया गेला. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून होणारी चर्चा कोणत्या नियमान्वये व्हावी याबाबत सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात मतभेद झाल्याने संसदेतला तिढा कायम राहिला. तर अधिवेशनाच्या उत्तरार्धात अगुस्ता वेस्टलँड प्रकरणाचे पडसाद उमटत आहेत. या प्रकरणावरही संसदेत चर्चा झाली पाहिजे अशी मागणी सत्ताधारी पक्षाकडून होत आहे. अगुस्ता वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी एकीकडे माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी आणि त्यांच्या नातेवाईकांसह अनेक जण कायद्याच्या कचाट्यात सापडले आहेत, तर दुसरीकडे त्याची व्याप्ती UPA सरकारच्या कार्यकाळात देशातल्या प्रतिष्ठित राजकीय घराण्यांपर्यंत पोहोचली असल्याचे संकेत मिळत आहेत. मेल टुडे या परदेशी वृत्तपत्राने या प्रकरणातल्या ख्रिश्चन मिशेल या दलालाच्या गोपनीय टिपणांच्या आधारे याचा गौप्यस्फोट केला आहे. या प्रकरणी 115 कोटी रुपयांची लाच देण्यात आली होती असं मेल टुडेच्या माहितीत समोर आलं आहे.
विमुद्रीकरणामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असून जिल्हा सहकारी बँकांमध्ये पुरेशी रोख रक्कम असेल याची सरकार काळजी घेत आहे, अशी माहिती आर्थिक व्यवहार विभागाचे सचिव शक्तिकांत दास यांनी दिल्लीत काल घेतलेल्या पत्रपरिषदेत दिली. रब्बी हंगामातल्या पेरण्या गेल्या वर्षीप्रमाणेच सुरळीत झाल्या आहेत, असंही त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणानंतरच्या उपाययोजनांमध्ये सध्या रिझर्व्ह बँकेचा मुख्य भर 500 रुपयांच्या अधिकाधिक नोटा छापण्यावर असून बँकांना नोटा वितरित करण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. 2000 आणि 500 रुपयांच्या नव्या नोटांचं डिझाईन पहिल्यांदाच भारतात तयार करण्यात आलं, असंही त्यांनी सांगितलं. 100 रुपये मूल्याच्या 80,000 नोटाही चलनात आल्या असून लवकरच 2000 रुपयाचे सुटे मिळतील, असं दास म्हणाले. एटीएममधल्या रोख पुरवठ्यात करण्यात वाढ आली असून येत्या 2 ते 3 आठवड्यात 500च्या नोटाही बाजारात येतील, असंही दास यांनी सांगितलं. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशावर नियंत्रण आणण्यासाठी केंद्र सरकारने गेल्या 2.5 वर्षात अनेक उपाययोजना अंमलात आणल्या आहेत. देशात रोकडरहित अर्थव्यवस्थेसाठी डिजिटल व्यवहारांना प्राधान्य देण्यात येत आहे, असं नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत यांनी म्हटलं आहे. विमुद्रीकरणानंतर सरकारने सुरू केलेल्या काही नव्या योजनांची घोषणा कांत यांनी काल नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत केली. डिजिटल व्यवहार वाढीस लागावेत या दृष्टीने देशातल्या व्यापारी आणि ग्राहकांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने भाग्यवान ग्राहक योजना आणि डिजीधन व्यापारी योजना सुरू केली आहे. डिजिटल स्वरूपात खरेदी करणाऱ्या निवडक 15,000 भाग्यवान ग्राहकांना भारतीय राष्ट्रीय देयक मंडळाकडून प्रत्येकी 1,000 रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. ही योजना नाताळपासून सुरू होऊन पुढच्या 100 दिवसांसाठी असेल. डिजिटल व्यवहार करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी डिजी धन व्यापारी योजनेनुसार दर आठवड्याला 7,000 पुरस्कार घोषित होतील आणि पुरस्काराची सर्वोच्च रक्कम 50,000 रुपये असेल, अशी माहिती त्यांनी दिली. काळ्या पैशाविरोधात देशभरात विविध ठिकाणी छापासत्र अद्याप सुरूच आहे. सीबीआय, सक्त वसुली संचालनालय आणि प्राप्तिकर विभागाकडून देशभरात छापे टाकले जात आहेत. काल मुंबईत चेंबूर इथे टिळकनगर परिसरात एका गाडीतून 10 कोटी 10 लाख रुपयांच्या नोटा पोलिसांनी जप्त केल्या. यामध्ये 10 कोटी रुपये 500 रुपयांच्या जुन्या नोटांच्या स्वरूपात आणि 10 लाख रुपये 2000 रुपयांच्या नव्या नोटांच्या स्वरूपात होते. या नोटा पुण्यामधल्या एका सहकारी बँकेच्या असल्याचा दावा नोटा घेऊन जाणाऱ्या व्यक्तींनी केला आहे. पुण्यामध्येही कोरेगाव पार्क भागात एका हॉटेलमधून पोलिसांनी 14,75,000 रुपये जप्त केले. 500 आणि 2000 रुपयांच्या नव्या नोटांच्या स्वरूपात हे पैसे होते, अशी माहिती पोलिसांनी दिली. त्यापूर्वी पालघर जिल्ह्यातल्या नालासोपारा इथे प्राप्तिकर विभाग आणि सक्त वसुली संचालनालयाने केलेल्या संयुक्त कारवाईत एका छाप्यात 1 कोटी 15 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. यात 45 लाखाच्या नव्या तर 60 लाखांच्या 500च्या जुन्या नोटांचा समावेश आहे. या प्रकरणी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख धनंजय गावडे आणि एका व्यापाऱ्याला ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू आहे. कल्याणमध्ये खडकपाडा पोलिसांनीही व्यापाऱ्यांकडून 21,22,000 रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या आहेत. जयपूरमधून राजस्थान विशेष पोलीस दलाने दोन व्यावसायिकांकडून 35 लाख रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या आहेत. फरीदाबादमध्ये गुरगाव टोल नाक्यावर 40 लाख रुपयांच्या जुन्या आणि नव्या नोटा हस्तगत केल्या आहेत. कर्नाटकमधल्या धारवाड इथे पोलिसांनी 23 लाख रुपये जप्त केले आहेत. नोटाबंदीनंतर संशयास्पद व्यवहार केल्याबद्दल आपले 24 कर्मचारी आणि 50 बँक खात्यांवर निलंबनाची कारवाई केल्याची माहिती खाजगी क्षेत्रातल्या ॲक्सिस बँकेने दिली आहे. या बँकेच्या काही खात्यांमधून कथित गैरव्यवहार झाल्याची माहिती मिळाल्यावर तपास संस्थांनी बँकेच्या 8 शाखांची पाहणी केली. त्यानंतर त्यांच्या निर्देशांच्या आधारे बँकेकडून कारवाई केली जात आहे. मात्र संशयास्पद खात्यांचा तपशील जाहीर करायला बँकेने नकार दिला आहे. शेती आणि शेती कर्जांशी निगडीत सातबाराचे उतारे येत्या 31 डिसेंबरपर्यंत जिथे जिथे आवश्यक आहेत तिथे तिथे हस्तलिखित स्वरूपात देण्यात येतील, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल विधानसभेत दिली. जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून प्रत्येक तलाठ्याला 15 जानेवारीपर्यंत प्रिंटर आणि लॅपटॉप देण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. मिश्र खतांच्या संदर्भात 544 नमुने घेण्यात आले आहेत. त्यापैकी 508 नमुने अप्रमाणित आढळल्याची माहिती कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी दिली. 64 कंपन्यांचे परवाने रद्द करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. बालमृत्यू आणि कुपोषणामुळे होणारे मृत्यू रोखण्यासाठी आरोग्य, आदिवासी तसंच महिला आणि बालविकास या 3 विभागांचे मिळून एक कृती दल नेमण्यात आलं असल्याची माहिती महिला आणि बालविकास विभाग मंत्री पंकजा मुंडे यांनी लक्षवेधी दरम्यान सभागृहात दिली. राज्यात ऊर्जाविषयक दुरुस्ती आणि पायाभूत सुविधांसाठी सुमारे 4500 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला असल्याची घोषणा ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत केली. राज्यातील अनेक सहकारी संस्थांमध्ये 1670 कोटी रुपयांचा अपव्यय झाल्याचं निदर्शनास आलं असून त्याप्रकरणी दोषी आढळलेल्या 1069 सभासदांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आले असल्याची माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिली. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजेच 68,409 कोटी रुपयांची थेट परदेशी गुंतवणूक झाल्याची माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी काल विधानपरिषदेत दिली. यावर्षीच्या एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीत सेवा, गृहनिर्माण, पायाभूत सुविधा, संगणक, दूरसंचार, मोटर वाहन आणि औषध निर्माण क्षेत्रात ही गुंतवणूक झाली असल्याचं त्यांनी सांगितलं.
९,४०० कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या काल विधानपरिषदेत चर्चेविनाच मंजूर करण्यात आल्या. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे विविध रिक्त पदं भरण्यासाठी राज्याचं एक सर्वंकष धोरण जाहीर करण्याची घोषणा राज्यमंत्री मदन येरावार यांनी केली. नागपुरातल्या मिहान प्रकल्पात 102 उद्योजकांनी गुंतवणूक केली असून येत्या काळात आणखी 20,000 रोजगार उपलब्ध होतील अशी माहिती येरावार यांनी दिली. पोलिसांच्या धर्तीवर शिक्षकांसाठीही कॅशलेस मेडिकल प्रतिपूर्ती योजना येत्या मार्चपासून सुरू करणार असल्याची माहिती शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी विधानपरिषदेत दिली. पुणे आणि लातूर जिल्ह्यातल्या 14 नगरपरिषद निवडणुकांमध्ये नगराध्यक्षपदाच्या 5 जागा जिंकून भाजपने बाजी मारली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने प्रत्येकी 2 तर शिवसेनेने नगराध्यक्षपदाची 1 जागा जिंकली आहे. अपक्ष आणि इतर आघाड्यांनी 4 जागा पटकावल्या आहेत. लोणावळा, तळेगाव दाभाडे, आळंदी या पुण्यातल्या 3 तर लातूरमधल्या उदगीर आणि निलंग्यात भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेसने पुण्यातल्या बारामती आणि लातूरमधल्या औसा, काँग्रेसने पुण्यातल्या इंदापूर आणि जेजुरी तर शिवसेनेने जुन्नरमध्ये नगराध्यक्षपद पटकावलं. दौंड, सासवड, शिरूर या पुण्यातल्या 3 जागांवर तर लातूरमधल्या अहमदपूरमध्ये अपक्ष आणि इतर आघाडीच्या उमेदवारांनी बाजी मारली. नगरसेवकांच्या निवडणुकीमध्ये मात्र सर्वाधिक 93 जागा राष्ट्रवादी काँग्रेसने जिंकल्या आहेत. त्याखालोखाल भाजपने 81, काँग्रेसने 45 तर शिवसेनेने 23 जागा जिंकल्या आहेत. इतर पक्षांनी एकूण 82 जागा जिंकल्या आहेत. भारतीय जनता युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी पक्षाच्या लोकसभा खासदार पूनम महाजन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अनुराग ठाकूर यांच्या जागी ही नियुक्ती करण्यात आल्याची घोषणा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी काल नवी दिल्लीत केली. त्याचबरोबर पक्षाच्या अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्ग आणि किसान मोर्चा या शाखांच्या प्रमुखांची नियुक्ती देखील जाहीर करण्यात आली. आपल्या विविध मागण्यांसाठी हिंगोलीत काल बहुजन संघर्ष महामूक मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावरून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. संसदेने संमत केलेल्या ॲट्रॉसिटी कायद्याची अंमलबजावणी करण्याची अधिसूचना शासनाने काढावी, पुणे जिल्ह्यातल्या तळेगाव दाभाडे इथल्या अत्याचाराच्या घटनेनंतर नाशिक परिसरातल्या हल्ल्यांची चौकशी करून हल्लेखोरांवर कारवाई करावी, हिंगोली जिल्ह्यातल्या करंजाळा आणि गारखेडा इथल्या बौद्धांवर बहिष्कार प्रकरणी संबंधितांवर कार्यवाही करावी, इतर मागासवर्गीयांचं घटनात्मक आरक्षण अबाधित ठेवावं या आणि अशा विविध मागण्या मोर्चेकऱ्यांनी मांडल्या. दुष्काळावर मात करण्यासाठी शेतकऱ्यांनी पीकचक्र आणि पाणीचक्राची सांगड घालून शेती करणं आवश्यक आहे असं मत जागतिक स्तराचे जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी नंदुरबारमध्ये व्यक्त केलं. माजी आमदार दिवंगत बटेसिंग रघुवंशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित शेतकरी परिषदेत ते काल बोलत होते.
राज्यात 40% इतके सर्वात जास्त जलप्रकल्प आहेत. मात्र जलसाठ्यांमधल्या पाण्याचा शास्त्रोक्त पद्धतीने जमिनीत निचरा होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतः गाव पातळीवर पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे, असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर लहान लहान जलप्रकल्पांना महत्त्व दिलं गेलं पाहिजे, असंही ते म्हणाले. या परिषदेत उपस्थित तज्ज्ञांनी विविध पिकांबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. स्वयंसेवी संस्थांमार्फत जिल्ह्यातल्या 40 गावात जलसंयोजनाची कामं हाती घेतली आहेत. त्या कामांचा शुभारंभ राजेंद्र सिंग यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. लखनौ इथे सुरू असलेल्या कनिष्ठ हॉकी विश्वचषक स्पर्धेत स्पेनला नमवून भारताने काल उपांत्य फेरीत प्रवेश केला. यजमान भारताने स्पेनचा 2-1 असा पराभव केला. भारताव्यतिरिक्त ऑस्ट्रेलिया, बेल्जियम आणि जर्मनीच्या संघांनीही काल उपांत्य फेरी गाठली. उपांत्य फेरीच्या आज होणाऱ्या सामन्यांमध्ये बेल्जियमची गाठ जर्मनीशी तर भारताची लढत ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यातला 5 कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला शेवटचा सामना आजपासून चेन्नईमध्ये सुरू होत आहे. मालिकेत 3-0 अशी विजयी आघाडी घेणाऱ्या भारतीय संघाने हाही सामना जिंकला तर इंग्लंडविरुद्धचा भारताचा हा सर्वात मोठा कसोटी मालिका विजय ठरणार आहे. 1992-93मध्ये मोहम्मद अझरुद्दीनच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने इंग्लंडला 3-0 असा व्हाईट वॉश दिला होता. दुसरीकडे सपाटून मार खाणाऱ्या इंग्लंडच्या संघासमोर आपली पत राखण्याचं आव्हान आहे. हवामान. मराठवाड्याच्या संपूर्ण भागात तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. विमुद्रीकरण आणि अगुस्ता वेस्टलँड प्रकरणाच्या मुद्द्यांची कामकाजाला झळ. अगुस्ता वेस्टलँड प्रकरणी परदेशी दैनिकाचा नवा गौप्यस्फोट. व्यवहारात 115 कोटी रुपयांची लाच घेण्यात आल्याचा आरोप. विमुद्रीकरणामुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू. जिल्हा बँकांना निधी देण्याचे शशिकांत दास यांचे संकेत. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची माहिती. पुणे आणि लातूर जिल्ह्यातल्या 14 नगरपरिषदांच्या निवडणुकीत सर्वाधिक 5 नगराध्यक्ष भाजपचे तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 93 नगरसेवक विजयी. लखनौ इथे सुरू असलेल्या विश्वचषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत स्पेनला 2-1 ने नमवून भारत उपांत्य फेरीत दाखल. आणि आजपासून चेन्नई इथे भारत आणि इंग्लंड यांच्यात कसोटी मालिकेतला पाचवा आणि शेवटचा सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.